जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बिरसा मुंडा सभागृहात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज देशभरात पन्नास लाख मालमत्ता पत्रकांचे आभासी वितरण करण्यात आले. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील एकोणतीस गावांना केंद्रीय युवा व्यवहार व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष वितरण करण्यात आले. स्वामित्व योजनेंतर्गत देशातील ग्रामीण भागातील जमिनींचे ड्रोनद्वारे मोजमाप केले जाईल आणि गावातील प्रत्येक मालमत्तेचा डिजिटल नकाशा तयार होण्याबरोबरच उपलब्ध कागदपत्रांच्या पुराव्यानुसार संबंधित मालकाला, शेतकऱ्याला त्याच्या जमीन मालकीचे ई प्रॉपर्टी कार्ड दिले जाईल, अशी माहिती केंद्रीय युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज देशभरात पन्नास लाख मालमत्ता पत्रकांचे आभासी वितरण करण्यात आले आहे. त्यात नंदुरबार जिल्ह्यातील एकोणतीस गावांना केंद्रीय युवा व्यवहार व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष वितरण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, अप्पर जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, माजी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, माजी खासदार डॉक्टर हिना गावित, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत उदयकुमार कुसुरकर, नोडल अधिकारी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख किरणकुमार पाटील, भाजपाचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी, भाजपाचे जिल्हाध्यक्ष निलेश माळी यांच्यासह एकोणतीस गावातील लोकप्रतिनिधी व ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी केंद्रीय मंत्री श्रीमती खडसे म्हणाल्या की, देशातील सर्वच भागात जमिनींच्या मालकी हक्काबद्दल नेहमीच विवाद उद्भवत असतात. तसेच गरिबांच्या जमिनीवर जबरदस्तीने कब्जा केल्याची प्रकरणे देखील पाहायला मिळतात. यासारख्या गोष्टींचा विचार करून देशाचे पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून केंद्र सरकारने देशपातळीवर स्वामित्व योजना राबवली आहे. देशातील ग्रामीण भागात राहणाऱ्या अनेक लोकांकडे आजही आपले घर आणि जमिनीची कोणतीही कागदपत्रे उपलब्ध नाहीत. त्यामुळे सरकारकडून ग्रामीण भागातील शेती, जमीन आणि घरांचे सर्वेक्षण ड्रोनद्वारे केले जाते. सर्वेक्षण केल्यानंतर त्यांना त्यांच्या मालकीच्या संपत्तीचे ओळखपत्र देण्यात येईल, जेणेकरून कागदपत्रे नसलेल्या लोकांनाही निवासी जमिनीच्या संपत्तीचे अधिकार मिळतील, असेही त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुका ब्रिटिश अंकुशविहीर, बोटपाडा, शेलटापनी, घुणशी, विरपूर व जेगपूर बुद्रुक, तळोदा तालुक्यातील मोयदा, मोरवड, दलेलपूर, सिंगपूर व राणीपूर, शहादा तालुक्यातील बिलाडी तस, उंटावद, भडगाव, बोडीगव्हाण, चिरडे, नंदुरबार तालुक्यातील पळाशी, खोडसगाव, ओझर्दे, खैराळे व वरुळ, नवापूर तालुक्यातील कोठडा, वडखूट, अंठीपाडा, कडवान, तारापूर, बिलदा, नगारे व नावली या पंधरा लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात देण्यात आले. एक प्रॉपर्टी कार्ड सुक्रीबाई पुंजऱ्या कोकणी, हिरालाल मोतीराम कोकणी ओझर्दे, सतीश नरसू पाटील, नलीबाई टिला पाटील पळाशी, रमेश पोजा गावित, देवाजी राजा गावित खैराळे, राणीबाई सुरेश पाडवी, वीरसिंग पवार वरुळ, यशवंत जगनलाल ठाकरे, पिंटू विश्राम ठाकरे खोडसगाव, जेसमी रुना वळवी, मालती उखाड्या गावित, बेसी जेहऱ्या वळवी, विलास गावा वळवी व चिमा जिवल्या नाईक नावली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
ही स्वामित्व योजना आदरणीय आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्या विचारांनी झालेली आहे आणि आपण बघितलं असेल की त्यांनी सुद्धा त्यांच्या भाषणातनं सांगितलं की आपल्याला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आपला देश हा विकसित भारत करायचा आहे आणि जर खऱ्या अर्थाने आपण ग्रामीण भागातला विकास करू शकलो तरच आपला देश हा विकसित होऊ शकतो आणि म्हणून ह्या योजनेची सुरुवात ही ग्रामीण भागापासून केलेली आहे आणि ग्रामीण भागासाठी केलेली आहे. आतापर्यंत आपण बघितलं असेल की छोट्याशा खेडेगावामध्ये बऱ्याच ठिकाणी जागेचे वाद असतात किंवा जो घर मालक असतो, जे गरीब कुटुंब असतं त्यांना सुद्धा माहित नसतं की त्यांची जागा किती आहे. त्या जागेचा त्यांना पाहिजे तसं शासकीय योजनेसाठी किंवा बँकेमधनं लोन मिळण्यासाठी आतापर्यंत कधी त्याचा फायदा झाला नाही. म्हणून केंद्र सरकारच्या माध्यमातनं डिजिटल सर्वे, सॅटेलाइटच्या माध्यमातून, ड्रोनच्या माध्यमातून आता हे सर्वे करण्यात येत आहे की ज्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये प्रत्येक घराचं मोज म्हणजे मोजणी होणार आहे, त्याची जागा किती आहे, कोणत्या डायमेन्शनला आहे आणि त्या पद्धतीने त्याला प्रॉपर्टी कार्ड मिळणार आहे. आणि सगळ्यात जास्त ह्या प्रॉपर्टी कार्डचा फायदा त्या लाभार्थ्याला बँकेमधनं लोन मिळायला होणार आहे आणि लोन मिळाल्यानंतर तो त्याचा छोटा मोठा व्यवसाय उभा करू शकतो किंवा त्याच्या व्यवसायामध्ये किंवा शेतीमध्ये ह्या लोनच्या माध्यमातून हातभार लावू शकतो तो. याचा फायदा त्याच्या उन्नतीसाठी सुद्धा होणार आहे. आज जे ग्रामीण भागातलं जे आपण बऱ्याच वेळा म्हणतो की ग्रामीण भागामध्ये नोकरीला काही साधन नाही किंवा पैसे कमवायला काही साधन नाही, तर ह्या योजनेच्या माध्यमातून, बँकेच्या लोनच्या माध्यमातून खूप मोठा फायदा ह्या व्यक्तिगत लोकांच्या जीवनामध्ये होणार आहे. आणि जर आज प्रत्येक कुटुंब ह्या योजनेच्या माध्यमातून, बँकेच्या लोनच्या माध्यमातून जर एखादा व्यवसाय करत असेल तर नक्कीच त्याचं कुटुंबाचं भविष्य सुद्धा उज्ज्वल होणार आहे, तो सुद्धा सक्षम होणार आहे, दोन पैसे जास्त कमवू शकणार आहे आणि दोन पैसे त्याने जास्त कमवणं म्हणजे ह्या देशाच्या विकासामध्ये त्याचं योगदान येणं, अशा पद्धतीने ही योजना राबवली जात आहे. दुसरा याचा फायदा आहे की गावामध्ये जे जागेवरनं वाद होतात त्याच्यामुळे गावा गावामध्ये एकोपा राहत नाही, लोक दूर जातात, तर हे वाद सुद्धा ह्या माध्यमातून सुटतील.
आणि तिसरा फायदा याच्यामध्ये जे बऱ्याच वेळा आपल्याला बघायला मिळतं की बरेच लोक अतिक्रमण करतात आणि जेव्हा गावाचा विकास करायचा असतो, रस्ते बनवायचे असतात, ड्रेनेज सिस्टीम बनवायची असतात, तेव्हा अतिक्रमण असल्यामुळे प्रशासनाला तिथे काम करता येत नाही किंवा कोणी वाईटपणा घ्यायला तिथे तयार होत नाही. पण आज जर ग्रामपंचायतकडे जर याचा पूर्ण नकाशा तयार असेल, डेटा पूर्ण तयार असेल, तर नक्कीच गावाच्या विकासामध्ये पण याचा खूप मोठा फायदा होऊ शकतो. म्हणजे आपण बघायला गेलो तर चारही बाजूने याचे फायदे आहे आणि ही योजना खूप मोठी आहे आणि याचे फायदे आपण बघू शकतो. ही खूप लॉंग टर्म साठी फायदे आहे. व्यक्तिगत लाभार्थ्यापासनं तर देशाच्या विकासापर्यंत, गावाच्या विकासापर्यंत याचे फायदे आहे. म्हणून मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने जे मोदी साहेबांनी बोललेलं आहे की आम्हाला आमचा देश हा विकसित करायचा आहे आणि त्याची सुरुवात ही ग्रामीण भागापासून सुरू झाली पाहिजे, तर या योजनेच्या माध्यमातून आपलं सर्वसामान्य जनतेचं, या देशातल्या प्रत्येक नागरिकाचं स्वप्न विकसित भारताचं हे पूर्ण होताना किंवा पूर्ण होण्यासाठी त्या दिशेने वाटचाल आता सुरू झालेली आहे. तुम्ही प्रेझेंटेशनच्या माध्यमातून बघितलं असेल की अनेक राज्यामधले जे डेमो योजना ही डेमो काही ठिकाणी केलेली होती, काही राज्यांमध्ये, काही गावांमध्ये केलेली होती. लोकांनी त्यांचे अनुभव सुद्धा सांगितलेले की सांगितले की त्यांना कशा पद्धतीने याचा फायदा झाला. आज माझं प्रॉपर्टी कार्ड जर मला मिळत असेल, कारण की आज जे छोटे म्हणजे गरीब लोक आहेत, सर्वसामान्य कुटुंब आहे, त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. कारण की आज त्यांच्याकडे कोणताही दस्तावेज नाहीये की तो म्हणू शकतो की ही जागा माझी आहे. पण आज सरकारच्या माध्यमातून हे कार्ड त्याला घरी बसल्या बसल्या आज उपलब्ध होतो आहे. तर याचा खूप मोठा परिणाम आपल्याला भविष्य काळामध्ये चांगल्या सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्याला दिसायला मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की आज आपण नंदुरबार जिल्हा आपला आदिवासी जिल्हा म्हणून आपण ओळखला जातो, पण मी आपल्याला खात्रीने सांगते या देशाच्या विकासामध्ये नंदुरबार जिल्ह्याचा पण खूप मोठा वाटा राहणार आहे. आज आपल्या आदिवासी बांधवांना सुद्धा याचा खूप मोठा फायदा होणार आहे, कारण की सगळ्यात जास्त अडचण तर आपल्या ग्रामीण भागामध्ये किंवा आपल्या आदिवासी भागामध्येच आपल्याला बघायला मिळते की लोकांना ते कमी शिकलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांना माहीत नसतं की त्यांची जागा कोणती आहे, कुठे आहे. आणि बरेच गावामध्ये भानगडीमुळे ह्या लोकांना दाबलं जातं किंवा त्यांना मागे सरकवलं जातं. पण आज सर्वसामान्य कुटुंबातला व्यक्ती सुद्धा किंवा गरीब घरातला व्यक्ती सुद्धा आज अभिमानाने सांगू शकतो की माझ्याकडे सरकारने दिलेलं प्रॉपर्टी कार्ड आहे, तर त्याची जागा कोणी घेऊ शकणार नाही, त्याचे अधिकारही कोणी घेऊ शकणार नाही. काही पिकांचे भाव हे आंतरराष्ट्रीय मार्केटवर पण बरेचसे अवलंबून असतात. कपाशीच्या बाबतीमध्ये आपण गेल्या अनेक वर्षापासून ते बघतोय, कारण की आता युक्रेन रशिया हे जे युद्ध सुरू आहे त्याच्यामुळे बरेचसं इंटरनॅशनल मार्केट हे कोलॅप्स झालेलं आहे. तरी सुद्धा ह्या वर्षी सरकारने सीसीआयच्या माध्यमातून राज्यभरामध्ये, देशभरामध्ये बरेचसे सीसीआयचे सेंटर ओपन केलेले आहे. आपल्या नंदुरबार जिल्ह्यात पण सीसीआयचे सेंटर असतील की ज्या माध्यमातून बाजार भावापेक्षा सरकार जास्त भावांनी आज कापूस खरेदी करते आणि शेतकऱ्यांना न्याय द्यायचा पूर्णपणे प्रयत्न करते आहे. आणि सरकार शेतकऱ्यांसोबत आहे, आधी सुद्धा होती, आजही आहे. आपण बघू शकतात की केंद्र सरकारच्या माध्यमातून पीएम किसान योजना आहे. जसं केळीचं तुम्ही इथे सांगितलं तर आज पीएम किसान योजना जी क्रॉप इन्शुरन्स बनानासाठी म्हणजे केळीसाठी आहे, याच्यामध्ये सरकार पूर्णपणे मदत करते आहे शेतकऱ्यांना. त्याच्यानंतर आपण किसान सन्मान योजना आहे, त्या माध्यमातून सरकार मदत करते आहे. त्याच्यानंतर ई मार्केटची व्यवस्था सुद्धा सरकारने उपलब्ध करून दिलेली आहे की ज्या माध्यमातून शेतकरी स्वतः त्याचा मालाचा भाव ऑनलाईन बाकीच्या देशभरामध्ये जिथे कुठे डिमांड असेल तो स्वतः विकू शकतो, त्याला व्यापाऱ्यांकडे जायची गरज पडणार नाही. पण मी याच्यात एकच सांगेल की शेतकऱ्यांना पण आता जागृत होण्याची गरज आहे. त्यांना सुद्धा आत्ताचा जो काही काळ आहे किंवा आपण जे बघतो आहे की बऱ्याचशा गोष्टी टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून बदललेल्या आहे, तर शेतकऱ्यांना पण त्याच्यासोबत येणं अत्यंत गरजेचं आहे. तर कुठलाही शेतकरी देशामध्ये कुठेही बसून योग्य तो त्याच्या मालाला भाव मिळू शकतो. सरकारच्या अनेक योजना आहे की तो प्रोसेसिंग युनिट सुद्धा सुरू करू शकतो की जेणेकरून त्याचं उत-, त्याने जे उत्पन्न घेतलेलं आहे त्याच्यावर प्रोसेस करून तो दोन पैसे अजून जास्त कमवू शकतो. तर अशा अनेक योजना सरकारच्या आहे, म्हणून सरकार ह्या बाबतीमध्ये कुठेही कमी पडत नाहीये. राज्य सरकारच्या धोरणाबद्दल मी सांगेल की आमचं महायुतीचं सरकार राज्यामध्ये म्हणजे आता निवडणुकीच्या पूर्वी सुद्धा शेतकऱ्यांचं कर्ज माफीचा निर्णय सुद्धा आता घेतलेला आहे, वीज बिल माफ केलेला आहे. शेतकऱ्यांचं वीज बिल भविष्यामध्ये येऊ नये म्हणून सोलर पॅनलवर शेतकऱ्यांनी जावं याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारचा आग्रह आहे. तर राज्य सरकार सुद्धा केंद्र सरकार सोबत मिळून पूर्णपणे प्रयत्न करते आहे की शेतकरी आपल्या देशातला, आपल्या राज्यातला कसंपणे सक्षम होऊ शकतो याच्यासाठी पूर्णपणे प्रयत्न सरकारचे चालू आहे.